ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
परिणीती तिबिले समृद्धी प्रज्ञाशोध एस टी एस परीक्षेत राज्यात पहिली. समृद्धी शिक्षण प्रसारक मंडळ पाचवडे संचलित समृद्धी प्रकाशनतर्फे घेण्यात आलेल्या समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षेत हनुमंतवाडी तालुका करवीर येथील परिणीती राहुल तिबिले या विद्यार्थिनीने राज्यात प्रथम क्रमांक मिळवला.
परिणीती ही विद्यामंदिर हनुमंतवाडी येथील शाळेची विद्यार्थिनी असून तिने शंभरपैकी शंभर गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला, तर आरोही शहाजी पुजारी हिचा राज्यात दुसरा क्रमांक आला. परिणीती इयत्ता पहिली वर्गात शिकत आहे. तिला शाळेच्या मुख्याध्यापक राणेश्वर थोरबोले, शिक्षक वर्ग शिक्षिका लता पाटील, सुवर्णा शिनगारे, मोनिका तिबिले, राहुल तिबिले यांचे मार्गदर्शन लाभले. परिणीती राज्यात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.